नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे इतर मागास कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांचा शासकीय योजनांबाबत अज्ञानपणा मिरजेत राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनी मेळावा उधळून लावला मिरज पंचायत समितीच्या सभागृहात नियोजनाचा अभाव व अधिकाऱ्यांनाच योजनांची माहिती नसताना इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीने योजनांची माहिती देण्यासाठी सुरू असलेल्या फार्सचा महादेव दबडे किरण बंडगर सचिन कांबळे यांच्यासह कार्यकर्त्यांनी विरोध करीत आयोजित केलेला मेळावा उधळून लावला कार्यकर्त्यांनी प्रश्नांचा भडीमार करत अनुत्तरित झालेल्या या विभागाच्या अधिकाऱ्यांनी सभागृहातून काढता पाय घेतल्याची घटना घडली इतर मागास बहुजन समाजकल्याण विभागातर्फे मिरज पंचायत समितीच्या वसंतदादा सभागृहात या विभागातर्फे शेकडो योजना राबविण्यात येत आहेत या योजनांचा प्रचार व प्रसार करण्यासाठी शुक्रवारी तालुकास्तरीय मेळावा आयोजित केला होता या विभागामार्फत मोदी आवास योजना वसंतराव नाईक तांडावस्ती यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना यासह शेकडो महत्त्वपूर्ण योजना करोडो रुपये खर्च करून शासनाकडून राबवल्या जातात मात्र त्या समाजघटकांपर्यंत पोहोचत नाहीत असा आरोप करीत हा मेळावा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे बोलवाडचे उपसरपंच सचिन कांबळे पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बणगर यांच्यासह कार्यकर्त्यांनी सभागृहात प्रवेश केला यावेळी मेळाव्याचा फार्स सुरू असल्याचे निदर्शनास येताच महादेव दबडे सचिन कांबळे किरण बंडगर यांनी या विभागामार्फत मोदी आवास योजना राबवली जाते दोन वर्षे झाली दोनशे एकोणपन्नास घरकुलांना मंजुरी मिळाली मात्र पंधरा हजार रुपयांच्या पहिल्या हप्त्यानंतर घरे पूर्ण झाली तरी अद्याप हप्ते का मिळत नाहीत असा जाब विचारला असता या विभागाच्या सहाय्यक संचालकांनी आपण नवीन रुजू झाल्याने आपणास माहिती नसल्याचे उत्तर देताच तसेच इतरही अनेक योजनांची माहिती नसणारे अधिकारी अनुत्तरित झाल्याने कार्यकर्ते आक्रमक झाले योजनांची माहिती नसताना मेळाव्याचा फार्स कशाला करता असे सुनावत माहिती घेऊन हा मेळावा घेण्यात यावा फारस करू नका अशी भूमिका घेत कार्यकर्त्यांनी सुरू असलेला मेळावा उधळून लावला या मेळाव्यात ओबीसी लाभार्थ्यांऐवजी आश्रमशाळेतील शिक्षक व कर्मचारी बसवण्यात आल्याचाही आरोप करण्यात आला कार्यकर्त्यांच्या आक्रमक भूमिकेने मेळाव्यात गोंधळ निर्माण झाला नरवाडचे सरपंच मारुती जमादार लिंगणूरचे पिंटू नाईक मारुती नाईक चंद्रकांत नाईक रावसाहेब लोखंडे देशभूषण भैया उपाध्ये यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते आज मिरज पंचायतीमध्ये इतर मागास भोजन कल्याण या विभागामार्फत शासनाच्या योजनांचा माहिती प्रचार प्रचारावा यासाठी त्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी कॅम्प लावला होता परंतु त्या अधिकाऱ्यांना कोणतेही या, या शासनाच्या योजनांची माहिती नाही अर्धवट ज्ञान माहितीनं हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे शासनाच्या योजना ज्यांच्या पोहोचण्या पोहोचल्याव्यात ह्या उद्देशाने शासनानं कोट्यवधी रुपयाचा निधी खर्च करत शासन परंतु अधिकाऱ्यांच्या त्या हलगर्जीपणामुळे शासनाच्या योजना जनतेकडे पोहोचत नाही अशा कल्याणाच्या बऱ्याच योजना आहेत योजना फक्त कागदपत्र झालेल्या आहेत कागदपत्र योजना असतात अधिकारी ह्याचं इंटरेक्शन करत नाही शासनाचा निधीची यांना कोणतीही माहिती नाही मोदी आवास योजना ही चालू आहे परंतु मोदी आवास योजनेच्या गेल्या वर्षीचे दोनशे एकोणपनास लाभार्थी मंजूर मिरज तालुक्यात मंजूर आहेत परंतु ते दोनशे एकोणपणास लाभार्थ्यांना पंधरा हजार फक्त पहिला हप्ता जमा झाला नाही त्यांना तर कोणताही हप्ता जमा झाला नाही लोकांनी घरं पूर्ण केली त्याला पैशाचा अद्याप मिळाला नाहीत याबाबत त्यांना माहिती विचारलं असेल अधिकाऱ्यांना कोणतीही त्याची माहिती नाही त्यामुळं यांना माहिती घेऊन हा कायम लावण्यात यावा यासाठी आम्ही कुठलीही अर्ज माहिती माहितीने हा मेळावा घेण्यात येऊ नये यासाठी आज आम्ही उधून लावला आहे संचालक इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विकास या ऑफिसमार्फत इथं आढावा बैठक लावली होती परंतु त्या अधिकाऱ्यांनाच कोणतीही माहिती नसल्याकारणानं ही संपूर्ण बैठक आम्ही उजळून लावलेली आहे या अधिकाऱ्यांनी पुढच्या तेवीस तारखेपर्यंत आम्हाला संधी दिलेली आहे सांगितलेलं आहे की तेवीस तारखेपर्यंत संपूर्ण आम्ही माहिती घेऊन तुम्हाला देतो कारण इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या बाबतीत किंवा त्या लाभार्थ्यांच्या बाबतीत कोणतीही माहिती त्यांच्याकडे उपलब्ध नाही तर ती इतरांना काय सांगणार आहेत त्यामुळे त्या मॅडमनं आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही संपूर्ण माहिती घेऊन पुढच्या येणाऱ्या तेवीस तारखेला परत ता आढावा बैठक लावावी आणि ही बैठक आम्ही उजवून लावलेली आहे